रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यामध्ये आपल्या प्रियकराच्या मदतीने पत्नीनेच पतीचा खून केल्याची घटना घडली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे दापोली पोलीस ठाण्या येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत हरवलेली व्यक्ती आहेत त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला त्यानंतर पोलिसांनी काही सी सी टी व्ही फुटेजेस तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला पत्नी अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्यासंदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढल्याच्या घटनेने एकच खळबळ उडालीये संशयित आरोपी म्हणून पत्नी नेहा निलेश बागकर आणि तिचा प्रियकर मंगेश चिंच घरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलं या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गिमवने गावामध्ये निलेश बाक्कर यांचा सलूनचा व्यवसाय होता मात्र ते सोमवारपासूनच बेपत्ता होते त्यामुळे निलेश यांच्या भावाने आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली होती त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या जबाबात तफावत आढळून आली पोलिसांनी नेहा बाक्कर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता ते दोघेजण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचं दिसून आलं त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला एका बियर शॉपीवर नेहाने बियर घेतल्याचे सुद्धा सीसीटीव्ही दिसून आले आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीने दारू खून केला असल्याचं तपासात समोर आहे त्यानंतर हा मृतदेह मृतदेह विहिरीत फेकला पालगड पाटील वाडीतून दापोली रुग्णालयात आणण्यात आला संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला मंगेश चिंचघरकर हा बस चालक आहे मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडले अधिक तपास दापोली पोलीस करतायत महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनल ला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि प्रेस करा